Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. वादग्रस्त स्टेटस ठेवून दहशत माजवण्याचा प्रयत्न करणाऱ्या एकास न्यायालयाने दिला समज. इचलकरंजी शहरामध्ये काही महिन्यांपूर्वी सरदार मुजावर अपहरण प्रकरणी आरोपी असलेल्या महेश माळी याला अटक करण्यात आली होती. सध्या तो जामिनावर बाहेर आला आहे. त्याने बुधवार दिनांक वीस मार्च रोजी स्वतःच्या मोबाईलवरती त्या एकालाही सोडणार नाही ज्याने ज्याने माझ्या विरोधात कट रचलेत असा वादग्रस्त स्टेटस ठेवला होता. त्या अनुषंगाने सरदार मुजावर यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात महेश माळी यांच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. त्या अनुषंगाने शिवाजीनगर पोलिसांनी महेश माळी याला अटक करून कलम एकशे एकावन्न प्रमाणे गुन्हा नोंद केला आहे. तसेच त्याला न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने त्याला समज देऊन दंड ठोठावला आहे. तसेच इथून पुढे असा प्रकार होणार नाही याचे हमीपत्रही न्यायालयाने त्याच्याकडून लिहून घेतले आहे. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.